हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला अशा 3 वस्तू नेहमी आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. आपण जर या वस्तू आपल्या जवळ ठेवल्या तर नेहमी आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल आणि आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत. आणि त्यासोबतच शत्रुबाधा, तंत्रमंत्र, करणीबाधा यासारख्या गोष्टींचा सुद्धा आपल्या घरावरती आणि आपल्या स्वतःवरती कधीही परिणाम होणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, बऱ्याच वेळेला आपल्या घराला दोष लागत असतात. घरामध्ये अचानक अशी एखादी व्यक्ती येते आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येण्यापूर्वी आपल्या घरामध्ये खूप चांगलं आणि छान असं वातावरण असतं, पण सगळं काही या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या असतात. पण एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर आपल्या घरामधलं जे वातावरण आहे तर ते पूर्णपणे चेंज होत असतं आणि घरामध्ये नकारात्मकता आल्यासारखं वाटत असतं. आणि काही जी माणसं आहेत तर ती सडनली तुमच्याबरोबर चिडचिड करायला लागतात. घरातली मुलं अचानकपणे चिडचिड करायला लागतात, त्यांचं डोकं दुखायला लागतं किंवा लहान मुलांना अचानकपणे ताप येऊ लागतो, ते किरकिरेपणा करू लागतात किंवा रडरड करायला लागतात. तर यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अचानकपणे आपल्या घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेल्यानंतर घडत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती बाहेरच्या ठिकाणी गेली असेल, म्हणजे बाहेर जाताना ती व्यक्ती अगदी चांगली होती, खूप छान आनंदी होती आणि चांगल्या पद्धतीने ती बोलून वगैरे पण गेली होती, पण घरामध्ये आल्यानंतर अचानकपणे ती व्यक्ती चिडचिड करायला लागते किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरनं ती चिडचिड करत असेल. त्याचबरोबर अचानकपणे तिला ताप आला असेल त्या व्यक्तीला, तर तेव्हा काय होतं पहा, त्या व्यक्तीसोबत अशा काही गोष्टी घडलेल्या असतात आणि त्यामुळे ती घरामध्ये आल्यानंतर अशी ती वागायला सुरुवात करते. कारण ती व्यक्ती घराच्या बाहेर गेल्यानंतर एखाद्या व्यक्तीला भेटते किंवा एखाद्या जागेवरती जाते आणि तिथे गेल्यानंतर त्या व्यक्तीची किंवा त्या जागेवरची जी नकारात्मकता आहे तर ती त्या व्यक्तीसोबत घेऊन येत असते आणि त्यामुळे त्या व्यक्तीवरती सुद्धा त्या नकारात्मकतेचा किंवा तिथल्या त्या जागेचा प्रभाव हा पडत असतो. त्याचबरोबर बाहेरची प्रत्येक जागा ही चांगलीच असते असं नाही, तर बऱ्याच ठिकाणी ऍक्सिडेंट झालेले असतात, त्यामुळे तिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते किंवा ज्या व्यक्तीला आपण भेटत असतो तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात किंवा ती आपली शत्रू असते, हितशत्रू असते किंवा तर त्या शत्रुबाधा ज्या आहेत तर त्या सुद्धा आपल्याला लागत असतात आणि कळत न कळत त्यांचे जे दोष आहे किंवा त्यांची जी नकारात्मकता आहे तर ती आपल्यामध्ये प्रभाव करत असते. तर अशा प्रकारची नकारात्मकता किंवा अशा प्रकारचे अनेक दोष माणसामध्ये निर्माण होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला मी हा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला 3 वस्तू मी सांगणार आहे आणि त्या नेहमी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. या 3 वस्तू तुम्ही जर तुमच्या जवळ ठेवल्या तर तुमच्या बरोबर कुठल्याही प्रकारची बाधा, करणी बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा याचा तुम्हाला कधीही स्पर्श सुद्धा होणार नाही. कितीही कोणीही तुमच्यावरती तंत्रमंत्र जरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि त्याचबरोबर त्याचा परिणाम तुमच्या घरावर सुद्धा होणार नाही आणि आपल्या घरातल्या कुटुंबावर सुद्धा या तंत्रमंत्राचा किंवा करणी बाधेचा सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर आता अशा कोणत्या 3 वस्तू आहेत हे आपण आता बघूयात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बिबवा. बिबवा तुम्ही ऐकलं असेल, बिब्बा सुद्धा त्याला बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. बिब्ब्याची जी झाडं असतात तर ती गावाकडे शेतामध्ये तुम्ही पाहिली असतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, बिब्बा तुमच्या घरी आणायचा आहे आणि बिब्बा जो आहे तर तो आपल्या 2-4 बिब्बे तुम्हाला यासाठी लागतील उपायासाठी, ते घरी आणायचे आहेत आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ तुम्हाला एक एक बिब्बा ठेवायला द्यायचा आहे. त्याचबरोबर नवरा बायकोचे जर वारंवार भांडणं होत असेल, त्यांच्या दोघांचं पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक बिब्बा जो आहे तर तो तुम्हाला झोपताना तुमच्या बेडवर ठेवायचा आहे, म्हणजे तुमच्या गादीखाली एक बिब्बा ठेवायचा आहे. नेहमी घरामध्ये जर भांडणं वगैरे होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, मुला मुलांची भांडणं असतील, वडील मुलांची भांडणं असतील, तर अशा वेळेला एक बिब्बा तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये सुद्धा ठेवायचा आहे. जिथे तुम्ही नेहमी उठ बस करता तर अशा ठिकाणी तुम्हाला हा बिब्बा ठेवायचा आहे. नाहीतर मग तुम्ही अगदी प्रत्येक व्यक्तीजवळ हा एक एक बिब्बा ठेवला तरीही चालेल. तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये किंवा तुमच्या मुलांच्या स्कूल बॅगमध्ये तुम्हाला हा ठेवायचा आहे किंवा तुमच्या अगदी खिशामध्ये सुद्धा तुम्ही ठेवला तरीही चालेल. त्यामुळे काय होतं तर तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची करणी बाधा किंवा शत्रुपीडा किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मकता, जे दोष वगैरे असतात, नजर दोष असतात, तर त्याचा परिणाम तुमच्यावरती होणार नाही किंवा तुम्हाला ते लागणार नाही आणि याचा कुठल्याही प्रकारचा त्रास सुद्धा तुम्हाला होणार नाही. कारण बिब्ब्यामध्ये बघा नकारात्मकता कधीही येत नाही, कुठल्याही प्रकारचे दोष बिब्बा जवळ असताना येत नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला हा बिब्बा तुमच्या जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही कामासाठी जेव्हा बाहेर पडाल तेव्हा प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश सुद्धा मिळेल. आणि दुसरी वस्तू तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे रुईचं फूल. रुईच्या फुलाचे 2 प्रकार असतात, एक पांढऱ्या रंगाचं फूल असतं आणि एक ब्ल्यू कलरचं म्हणजे निळं आणि व्हाईट असं मिक्स कलरचं फूल असतं. त्यातलं जे पांढऱ्या रंगाचं जे फूल असतं रुईचं तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ तुम्ही एक एक फूल ठेवायला द्यायचं आहे. नेहमी तुम्ही कधीही घराच्या बाहेर जाणार आहात किंवा कुठेही जाणार आहात तर अशा वेळेला हे फूल तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही जिथे जाल तिथे गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा दोष हे आपल्याला लागणार नाहीत आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास सुद्धा आपल्याला होणार नाही.
तर म्हणूनच तुम्हाला एक रुईचं पांढरं फूल सुद्धा तुमच्या सोबत नेहमी ठेवायचं आहे. आता यानंतर तिसरी वस्तू म्हणजे काळा धागा. काळा धागा हा प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये बांधला असतो. 100 पैकी 99% लोकांच्या पायामध्ये हा धागा तुम्ही बांधलेला पाहिला असेल. आता बरेच जण काळा धागा हा फॅशन म्हणून सुद्धा बांधत असतात किंवा कोणाचाही नजरदोष आपल्याला लागू नये म्हणून सुद्धा बांधला जातो. खरं तर काळा धागा हा आपल्या पायावरती असणं अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्याला कोणाचीही नजर लागत नाही. आणि शनिवारच्या दिवशी एक काळा धागा तुम्हाला आणायचा आहे. काळा रंगाचा धागा तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे आणि हा धागा तुम्हाला मारुतीच्या पायाला लावून आपल्या घरी परत आणायचा आहे आणि शनिवारच्या दिवशी आपल्याला तो आपल्या पायामध्ये बांधायचा आहे. पुरुषांनी आपल्या उजव्या पायामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रियांनी आपल्या डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. हा मारुतीच्या पायाला आपल्याला लावायचा आहे आणि तिथे हनुमानांचं जे संकटमोचक स्तोत्र आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. हनुमान जे आहे तर ते संकटमोचक आहेत, शक्तिशाली देवता आपण त्यांना म्हणत असतो, संकट दूर करणारे देवता आपण त्यांना म्हणत असतो. तर पहा, हनुमानांची जर आपण सेवा केली तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा शत्रुबाधा किंवा शत्रुपीडेचा आपल्याला त्रास होत नाही आणि त्यामुळे आपल्याला हा जो धागा आहे तर तो आपल्याला त्यांच्या चरणांना लावून आणायचा आहे आणि तिथला थोडासा शेंदूर सुद्धा आपल्याला या धाग्याला लावायचा आहे. तर तुम्हाला शेंदूर मिळाला तर तुम्ही नक्की आवर्जून लावा आणि हा धागा जो आहे तर अशा पद्धतीने आपल्या पायामध्ये बांधायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. हा धागा बांधल्यामुळे आपल्यावरती कुठल्याही प्रकारचं करणी, तंत्रमंत्र किंवा इतर प्रकारच्या बाधा या आपल्यावरती याचा कुठलाच परिणाम होणार नाही. जर आपल्याला दोष लागलेले असतील आणि प्रयत्न कष्ट करून सुद्धा जर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल आणि महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल तर या 3 पैकी ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. तुम्ही 3 पैकी एक वस्तू ठेवली तरीही चालेल किंवा जर तुम्हाला तिन्ही ठेवणं शक्य असेल तर त्या सुद्धा ठेवल्या तरीही चालतील. त्याचबरोबर बिब्बा जो आहे तर तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी इझिली मिळेल. जिथे खडे मसाले मिळतात तिथे सुद्धा तुम्हाला इझिली मिळेल, तिथून तुम्ही हा बिब्बा आणू शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.